Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आबासाहेब काकडे कनिष्ठ महाविद्यालय शेवगाव या ठिकाणी जागर लोकशाहीचा या उपक्रमांतर्गत मतदान जनजागृतीसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, मतदान जनजागृतीपर गीतगायन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी मतदान जनजागृती विषयक शपथ घेतली. सदर कार्यक्रम प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संपतराव दसपुते, उपप्राचार्य श्रीमती रूपा खेडकर, पर्यवेक्षक शिवाजी पोटभरे, कनिष्ठ महाविद्यालय सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमवार दिनांक सव्वीस मार्च रोजी शेवगाव शहरातून विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती फेरी काढून शेवगाव शहरातील नागरिकांमध्ये मतदानाचा हक्क बजावण्याबाबत जनजागृती केली आहे. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.